नमस्कार, Edu Marathiच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आजच्या शैक्षणिक बातम्यांच्या सेगमेंटमध्ये बातमी आहे, आर टी ओ देणार शालेय विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा नियमांचे धडे. निसर्गरम्य वातावरणात खेळ आणि मनोरंजनाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा नियमांचे धडे देण्याचा संकल्प पुणे आर टी ओने घेतला आहे. त्या पार्श्वभूमीवर पुणे शहरातील आठ हजार शाळांमधील जवळपास दहा लाख विद्यार्थ्यांना roadsafety ट्रेक या उपक्रमांतर्गत हे धडे देण्यात येणार आहेत, अशी माहिती पुणे आर टी ओ प्रशासनाकडून देण्यात आली. येत्या एक जूनपासून इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांविषयी जागरूकता रुजवली जाणार आहे. यामध्ये एका दिवसात सुमारे सहाशे विद्यार्थी सहभागी होतील. शिक्षण विभागाच्या आदेशानुसार दर शनिवारी विद्यार्थ्यांना नो बॅग्स डे असतो. त्याच दिवशी आर टी ओकडून दिवेघाट येथील सहा हजार देशी विदेशी झाडांचे विद्यार्थ्यांना पर्यटन ट्रेक घडवण्यात येणार आहे. त्यानंतर त्याच ठिकाणी आर टी ओकडून क्लासरूम तयार करण्यात आली आहे. या क्लासरूममध्ये विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षाबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. हॉलमध्ये विद्यार्थ्यांसोबत रस्ते सुरक्षाबाबत विद्यार्थी मार्गदर्शन करणारी सापशिडी, अन्य गेम्स खेळून त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. या उपक्रमात केवळ विद्यार्थीच नव्हे तर school बस चालकांनाही प्रशिक्षण दिले जाणार आहे. लहान वयात घेतलेले ज्ञान कायमस्वरूपी विद्यार्थ्यांच्या लक्षात राहते. त्यामुळे या वयात त्यांना वाहतूक नियमांविषयी माहिती देणे महत्त्वाचे आहे. roadsafety ट्रेकमधून विद्यार्थी जागरूक होतील अशी अपेक्षा Archana Gaikwad, R T O Pune यांनी व्यक्त केली आहे. अशाच विविध बातम्यांसाठी Edu Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व काही सूचना असतील किंवा काही सुधारणा आवश्यक असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करा. धन्यवाद.